तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आम्ही निघालोय शेगावला जाण्यासाठी आणि फक्त आचल आणि मी नाही तर फॅमिलीसोबत जात आहोत.
कुठं चाललो आपण? गजानन बाबाच्या दर्शनासाठी. शिव पण चालली आहे, शिव पण आली मागे लागून, रडत होती.
आणि प्रांजूची तर झोपच पूर्ण नव्हती झाली. प्रांजू फक्त बघत होती इकडे तिकडं. नंतर आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. बघतो तर काय खूपच गर्दी. नंतर आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. आचल तर कॅमेऱ्यामध्ये दिसत पण नव्हती. दर्शन घेऊन आम्ही आलो बाहेर. थोडे फोटो वगैरे काढायचे होते म्हणून. प्रांजू काही तिच्या पप्पांचा हात सोडत नव्हती आणि शिव तर इकडे तिकडेच बघत होती गर्दी किती आहे तर. नंतर आम्ही आलो आनंदसागर बघायला. बघतो तर काय इथं पूर्ण चेंज झालेलं. आधीसारखं इथं काहीच नव्हतं बघण्यासारखं. आतापर्यंत आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुठं आलो आपण?
आनंद सागर.
हो,
पार्किंग पास करणे.
कुठं आलो आपण?
आनंद सागर.
आम्ही आलो आनंद सागरला. तुम्ही बघू शकता किती भारी बघण्यासारखं. आवडलं तुला खूपच ना? बघा तुम्ही इथं खूप बघण्यासारखं आहे. आम्ही आलो शेगावच्या आनंद सागरला.
आम्ही थोडं बसलो, फिरलो आणि फोटो वगैरे काढले. मग आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.